अहिल्यानगर महानगरपालिका प्रभाग कार्यालय जप्ती पथकाकडून बालिकाश्रम रोडवरील 4 गाळे सील करण्यात आले, तसेच 4 नळ कनेक्शन हे कट करण्यात आल्याची कारवाई झाली आहे. अहिल्यानगर महापालिका हद्दीतील नागरिकांनी आपला चालू आणि थकीत कर तातडीनं भरून घ्यावा आणि जप्ती पथकाची कारवाई टाळावी. आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानं नगर शहरातील थकीत कर वसुलीसाठी जप्तीची कारवाई करण्यात येत असून बालिकाश्रम रोडवरील फकीर मोहम्मद नूर मोहम्मद बागवान आणि इतर त्यांच्या मालकीचे 4 गाळे सील करण्यात आले असून 4 नळ कनेक्शन कट केले. सुमारे 3,35,350 रुपये कर भरण्याचे आदेश यावेळी दिले. आयुक्त डांगे यांनी करावर लावलेली शास्ती 100% माफ केली असून 15 तारखेच्या आत सर्व करदात्यांनी आपला कर भरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन सावेडी प्रभाग अधिकारी बबन काळे यांनी केले. महापालिका प्रभाग कार्यालय जप्ती पथकाकडून 4 गाळे सील आणि 4 नळ कनेक्शन कट करण्याची कारवाई सावडी प्रभाग अधिकारी बबन काळे यांनी केली. यावेळी कर निरीक्षक ऋषिकेश लखपती, नंदा भिंगारदिवे, अजय कांबळे, संजय तारडे, संदीप कोलते, किशोर जाधव, सागर जाधव, मंजाबापू लहारे, किशोर देठे, गोरख ठुबे, जयेश आनंद, रफिक देशमुख आदी उपस्थित होते.
प्रभाग समिती क्रमांक 1 बालिकाश्रम रोड येथील मालमत्ता धारक श्री फकीर मोहम्मद नूर मोहम्मद बागवान व इतर यांच्याकडे एकूण मालमत्ता कराची थकबाकी 3,35,550 रुपये इतकी होती. त्यांना वारंवार सांगून दरवर्षी बिल नोटीस देऊन देखील ते भरत नाही, कारण की त्याच्यात 10 जणांचा हिस्सा असल्यामुळे ते भरू शकत नाही. परंतु आपल्याला आता 100% शास्तीमध्ये सूट दिल्या कारणाने त्यांनी ते पैसे भरावे असे आम्ही त्यांना वारंवार सांगितले, परंतु ते 10 जण एकत्र येऊन भरू शकत नाही. त्याच्यामुळे आज त्यांचे आम्ही 4 कमर्शियल गाळे सील केले व 4 नळ कनेक्शन पिण्याच्या पाण्याचे कट केले आणि इथून पुढे असेच जे थकीत मालमत्ता धारक आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आयुक्तांचे आदेश आहेत आम्हाला.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.